नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पंच्याऐंशी कोटींची मालकीन हिने बावन्नव्या वर्षी घेतलाय संन्यास. नव्वदच्या दशकात बॉलिवूडमध्ये आपला ठसा उमटवणारी अभिनेत्री ममता कुलकर्णी प्रयागराज येथील महाकुंभमध्ये सहभागी होऊन अध्यात्माकडे गेली आहे. बॉलिवूडमध्ये स्वतःची ओळख निर्माण केल्यानंतर अभिनेत्रीने संन्यास घेतला आहे. संन्यास घेतल्यामुळे अभिनेत्री चर्चेत आली आहे, पण ममता हिने बॉलिवूडच्या अनेक प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेत्यांसोबत स्क्रीन शेअर केली आहे. अभिनेता शाहरुख खान, सलमान खान यासारख्या अभिनेत्यांसोबत अभिनेत्रीने सिनेमांमध्ये काम केलं आहे. बॉलिवूडमध्ये स्वतःची ओळख निर्माण केल्यानंतर अभिनेत्रीने लाईमलाईटपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. आता ममता कुलकर्णीने नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. मित्रांनो, ममता कुलकर्णी हिची संपत्ती किती आहे ते जाणून घेऊयात. अनेक वर्षानंतर भारतात आल्यानंतर ममता हिने स्वतःला योगिनीच्या रूपात सादर केले आहे. अभिनेत्रीने संन्यास घेण्याचा निर्णय घेतल्यामुळे सर्वत्र तिची चर्चा रंगली आहे. अशात ममता हिच्या संपत्तीचा आकडा देखील समोर आला आहे. रिपोर्टनुसार ममता कुलकर्णी हिच्याकडे दहा मिलियन डॉलर म्हणजे तब्बल पंच्याऐंशी कोटी रुपयाची संपत्ती आहे. ममता कुलकर्णी सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. मित्रांनो, ममता कुलकर्णीचा बॉलिवूडमध्ये होता बोलबाला. ममता कुलकर्णीने आता संन्यास स्वीकारला आहे, पण एक काळ असा होता की जेव्हा सर्वत्र फक्त आणि फक्त ममता कुलकर्णी हिचाच बोलबाला होता. बॉलिवूडमध्ये स- सक्रिय असताना अभिनेत्रीने अशांत, आशिक, आवारा, करण अर्जुन आणि वक्त हमारा है या सिनेमांमध्ये काम केलं आहे. अभिनेत्रीचे एकोणीसशे ब्याण्णवमध्ये प्रदर्शित झालेल्या तिरंगा सिनेमातून या अभिनेत्रीने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं आहे. आजही अभिनेत्री कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे चर्चेत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
संन्यास के और उनको पट्टाभिषेक किया गया और उनका नाम श्री यमाई ममता नंदगिरी रखा गया. पिछले दो ढाई साल से हमारे हमेशा साथ रही हैं.
महाकुंभ में पहुंचकर कैसा लग रहा है आपको?
तो उन मुझे बहुत अच्छा लग रहा है. और क्या चाहिए, त्रिवेणी संगम है उसके, और एक सौ चवालीस साल के बाद कुछ ऐसे ग्रह नक्षत्र बन रहे हैं, इससे पुण्य और महाकुंभ हो ही नहीं सकता.
तर्पण कर दिया आपने?
अभी अब तर्पण कर लिया, पिंड दान कर दिया.
चलो, चलो भैया.